या मंदिरात रॉयल एनफील्ड बाईकची पूजा का करतात? राजस्थानमधील हे प्रसिद्ध मंदिर तुम्ही कधी पाहिलंय का? आपल्या देशात असं एक मंदिर आहे जिथे कुठल्याही देवाच्या मूर्तीची नाही तर चक्क बुलेट बाईकची पूजा केली जाते. या मंदिराला ओम बन्ना मंदिर म्हणून ओळखलं जातं. काही जण बुलेट बाबा असं देखील म्हणतात. जोधपूर आणि अहमदाबाद या दोन शहरांना जोडणाऱ्या नॅशनल हायवेवर एक चोटीला नावाचा गाव आहे. या गावात हे बुलेट बाबांचं मंदिर आहे. या मंदिरात रॉयल एनफील्ड या बाईकची पूजा केली जाते. या बाईकचा नंबर RNJ 7773 असा आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या बाईकमध्ये एक प्रकारची शक्ती आहे. त्यामुळे या भागातून जाणारे प्रवासी बुलेट बाबांचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाहीत. काही जण तर नवस देखील मागतात आणि त्यांचे नवस पूर्ण होतात अशी गावकऱ्यांची मान्यता आहे. पण प्रश्न असा आहे, या मंदिरात बाईकची पूजा का केली जाते? ही गोष्ट आहे 1988 सालची. ओमसिंह राठोड नावाचा एक तरुण या बाईकनं प्रवास करत होता. दरम्यान अपघातात त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी या अपघाताचा तपास करण्यासाठी बाईक ताब्यात घेतली. पण आश्चर्याची बाब म्हणजे रात्री ही बाईक पोलीस स्टेशनमधून गायब झाली आणि दुसऱ्या दिवशी ती घटनास्थळी सापडली. पोलिसांनी पुन्हा एकदा बाईक पोलीस स्टेशनमध्ये नेली, मात्र पुन्हा एकदा तोच प्रकार घडला. तेव्हापासून या बाईकमध्ये शक्ती आहे अशी गावकऱ्यांची मान्यता झाली. बरं, ही बाईक घटनास्थळी कोणी नेली याबाबत पोलिसांनी कुठलीही माहिती मिळाली नाही. लोक असं म्हणतात, ओमसिंह राठोडचा आत्मा या बाईकमध्ये आहे आणि तो येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची रक्षा करतो. त्यामुळे प्रवासी या बुलेट बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी या मंदिरात गर्दी करतात.